बिरुदेवा मित्रा, तू या महाराष्ट्राचं मन जिंकलंस. बिरुदेवा, तू गोरगरिबांना प्रेरणा दिलीस. बिरुदेवा, तू साधा माणूस नाहीये. तू परिस्थितीला सुद्धा लात मारून, गरिबीला सुद्धा लात मारून, आपल्या धनगर समाजाच्या माथी जो गरिबीचा शिक्का मारला त्याला लात मारून तू कष्टाच्या जोरावर, प्रामाणिकपणाच्या जोरावर, तू बुद्धीच्या जोरावर, तू चातुर्याच्या जोरावर तू यश मिळवलंस. बिरुदेवा, अहिल्याराणी होळकरांचंच वाक्य आहे की ज्याच्या मनगटात बळ, बुद्धी आणि चातुर्य असतं तोच स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा बनू शकतो. आता ते दिवस गेले. राजा का बेटा ही राजा बनेगा नहीं चलेगा, जो हकदार होगा वही राजा बनेगा. बिरुदेवा, हे तू करून दाखवलंस आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक गोरगरिबाची छाती अभिमानानं फुलून आली. मित्रांनो, मी चर्चा करतोय कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागल तालुक्यातल्या यमगे गावामधल्या आपल्या मेंढरं चारणाऱ्या, आपल्या जनावरांवर जीवापाड प्रेम करणाऱ्या, ज्याच्या घराचा ठाव ठिकाणा नाही, या पालावरून त्या पालावर भटकंती करावी लागते, ज्यावेळेस त्याला सुद्धा यश मिळालं त्यावेळेस सुद्धा त्याचं चित्त हे फक्त त्याच्याच कुटुंबापाशी होतं. असा हा आपला बिरुदेव आज UPSC परीक्षेमध्ये देशामधून लाखो तरुण त्या ठिकाणी आपला आयुष्य किंवा आपला संघर्ष बुद्धिमत्तेच्या जोरावर त्या UPSCच्या परीक्षेमध्ये ओततात. हजारो तरुण फक्त त्या लाखो तरुणांमधून त्या ठिकाणी यशस्वी झाले आणि महाराष्ट्राची मान अजून ताकदीनं उंचावली. बिरुदेवा, तुझं अभिनंदन. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय मल्हार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde. एका धनगराच्या पोराची, एका मेंढपाळाच्या पोराच्या संघर्षाची कहाणी माझ्या शब्दात मला राहवलं नाही, कारण आयुष्यभर आई वडिलांनी काबड कष्ट केली. बहिणीच्या डोळ्यातून ज्यावेळेस भाऊ पास झाला त्यावेळेस तिच्या डोळ्यातले जे आनंदाचे अश्रू होते तेच बिरुदेवाचं सगळ्यात मोठं देणं होतं.
ज्यावेळेस बिरुदेवाचा निकाल लागला, वडील असतील, चुलते असतील किंवा नात्यातले सगळे भाऊबंद असतील, ज्यावेळेस त्यांच्याकडून किंवा त्यांच्या समोर गाववाले मित्रपरिवारातले ज्यावेळेस किंवा माध्यमातली लोक मुलाखत घ्यायला येत होते, साहेब सोपी गोष्ट नाही. आमची पोरं आमच्या पायावर उभी राहिली पाहिजेत, त्यांना साथ दिली पाहिजे, मदत केली पाहिजे. आणि बिरुदेवाच्या शब्दात सांगायचं म्हणलं तर बुके हार नकोय, बुकेच्या ऐवजी एक बुक जरी दिलं, एक पुस्तक जरी दिलं तरी आमची ज्ञानाची, बुद्धिमत्तेची, वाचनाची भूक भागेल. त्या बिरुदेवाचा ज्यावेळेस सत्कार होत होता त्यावेळेस त्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता, खरं तर बिरुदेव ज्या पद्धतीनं वेगळ्या वेगळ्या माध्यमांना मुलाखती देत होता त्यावेळेस माझा सुद्धा ऊर भरून आला होता. कारण गरिबी काय असते, जो बिरुदेव दुसऱ्याच्या ट्रॅक्टरवर कामाला जात होता, जो बिरुदेव आजही मेंढरं राखतो, आजही शेळ्यांवर तेवढंच प्रेम करतो, आजही आपले वडील असतील, आई असेल किंवा कुटुंबातले सदस्य असतील, चुलते असतील, त्यांच्यासोबत आयुष्याची करुण कहाणी संघर्षाच्या जीवावर यशाच्या ताकदीनं तो ज्यावेळेस गवसणी घालण्याचा प्रयत्न करतो. बांधवांनो, मी आज जो व्हिडिओ आपल्या समोर घेऊन येतोय हा व्हिडिओ साधा नाही, याच्यातून कमीत कमी तुम्ही प्रेरणा तरी घ्या, कारण प्रेरणा ही तुमच्या परिस्थितीला मारलेली तुम्ही लात असते. गरीब म्हणून तुम्ही आम्ही जन्माला आलेलो आहोत, पण गरीब म्हणून मरायचं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिले त्यांचे जे विचार आहेत, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपण शिक्षण कुणासाठी घ्यायचंय? तुमच्या माझ्या किंवा समाजाच्या प्रगतीसाठी, उन्नतीसाठी, पुढे गेलं पाहिजे त्यासाठी. संघटित का व्हायचंय? कारण तुम्ही आम्ही ज्या पुरोगामी महाराष्ट्रात राहतो, ज्या जिजाऊ सावित्री अहिल्या रमाईचा आम्ही आदर्श घेतो किंवा त्या विचारांनी जगतो, त्याच विचारांनी काम करायचंय. शिवराय फुले शाहू आंबेडकर आमची का प्रेरणा आहे? का मल्हारराव होळकर आम्हाला महत्वाचे वाटतात? का यशवंतराव होळकर आम्हाला ग्रेट वाटतात? कारण त्यांचा जो संघर्ष होता इथल्या स्वराज्याच्या मातीचं रक्षण करण्यासाठी होता. आणि आज तुमचा आमचा संघर्ष आहे या लोकशाहीमध्ये लोकशाही टिकवण्यासाठी आणि तुम्हा आम्हाला प्रतिनिधित्व मिळवण्यासाठी. आज देशाच्या सेवेसाठी बिरुदेव त्या यमगे गावातून, कोल्हापूरमधून तो आता दिल्लीला जाणार आहे, लक्षात ठेवा. ज्या राजश्री छत्रपती शाहूजी महाराजांनी कोल्हापूरमधूनच या महाराष्ट्राला आणि देशाला एक विचारधारा दिली, त्या कोल्हापूरच्या शाहू महाराजांच्या कोल्हापूर जिल्ह्यातून बिरुदेव तू प्रतिनिधित्व करतोय. खरं तर संतोष शिंदेच्या वतीनं किंवा संभाजी ब्रिगेड परिवाराच्या वतीनं आणि महाराष्ट्राच्या वतीनं तुमचं मनपूर्वक अभिनंदन. पण तुमचा आदर्श घेण्याजोग आहे. तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद ज्यावेळेस मी पाहत होतो, तिथल्या गरीबाला परत एकदा प्रेरणा देण्याचं काम बिरुदेवाने केलं. मित्रांनो, मी का चर्चा करतो ह्या सगळ्या विषयावर, त्याची गोष्ट सुद्धा तशीच आहे. आई वडील गोरगरीब सर्वसामान्य, शिक्षणाचा गंध नाही, पिढ्यान पिढ्या शेळ मेंढर सांभाळायची, या गावातून त्या गावात, त्या गावातून त्या गावात फिरत राहायचं. शिक्षण कसं मिळेल आणि किती मिळेल माहित नाही, परंतु त्याच शिक्षणाच्या जोरावर शिक्षणाचं महत्व जे पूर्वी महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी दिलं, शाहू महाराजांनी त्याचं महत्व जाणलं, डॉक्टर आंबेडकरांनी लिखित स्वरूपात सांगितलं. आज तुमच्या माझी लेकरं शिकतायत, तुमची माझी बांधव प्रगती करतायत आणि तुमचे माझे मार्गदर्शक आजपर्यंत आदर्श ज्यांनी घडवला ते फक्त आणि फक्त शिक्षणामुळं. बिरुदेवा, तू खरंच सिद्ध केलंय की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले आणि एक एवढे सगळे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणून अविद्येला जर ताण द्यायचा असेल तर विद्या गरजेची आहे. विद्या, ज्ञान, शिक्षण, प्रगती हेच माणसाचं खरं गुपित आहे. बिरोदेवा फक्त हात जोडून एवढीच विनंती. मित्रांनो, बिरोदेवाचा संघर्ष हा गरिबीचा संघर्ष आहे. मी मागाशी सांगितल्याप्रमाणे शेतकरी सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्माला येणं आणि प्रगतीच्या कुठल्याच वाटा नसणं, कुठंतरी वाचलेलं असतं, कुठून तरी मार्ग शोधायचा असतो, त्याला चांगले मित्र पण लागतात, चांगले मार्गदर्शक पण लागतात, वाट देणारे, वाट सांगणारे आणि वाटेमध्ये मदत करणारी लोक पण फार ग्रेट आहेत. आज बिरुदेवाच्या यशामध्ये सुद्धा बऱ्याच लोकांचा सहभाग असेल, त्या सगळ्यांचे मी आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. कारण बुद्धिमत्तेच्या जोरावर त्याच्यातले चांगले गुण. बिरुदेव ढोणे हा काय साधा तरुण नाहीये. बिरुदेव सिद्धप्पा ढोणे जरी यमगे गावातल्या कागल तालुक्यातला, कोल्हापूर जिल्ह्यातला जरी असला तरी त्याने आज महाराष्ट्राची मान देशाच्या तख्तापर्यंत सन्मानाने उभे केले.
मला त्याचं कौतुक ह्यासाठी गोष्ट आहे, मी हा व्हिडिओच फक्त तरुण पोरांसाठी त्या ठिकाणी मला बोलावंसं वाटलं किंवा त्यांना त्यांच्या समोर मांडावंसं. जे जे आईवडील हा व्हिडिओ पाहतील, जे जे माझे बांधव हा व्हिडिओ पाहतील, भगिनी हा व्हिडिओ पाहतील, त्यांना फक्त एवढीच विनंती आहे, तुमच्या घरात जर कोणता मुलगा स्पर्धा परीक्षा देणार असेल, शिक्षण घेत असेल, त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. त्यांना सांगा की बिरोदेव सिद्धप्पा ढोणे हा कोल्हापूरचा मेंढपाळ कुटुंबातला, धनगर कुटुंबातला मुलगा, कशाचंच सोय सुतक नाही, खाली जमीन आणि वर आकाश एवढंच फक्त त्याच्याकडे होतं आणि मोकळा श्वास हेच फक्त त्याची संपत्ती होती. परंतु त्यांनी कष्टाच्या जोरावर आज वय काय, देशामध्ये 551वा रँक मिळवला त्यांनी. मित्रांनो, तुम्ही सुद्धा त्याची प्रेरणा घेतली पाहिजे, तुमची पण मुलं शिकली पाहिजेत. मित्रांनो, जे व्हिडिओ बघतायत त्यांना माझ्या हात जोडून विनंती आहे, बिरोदेवनी यश मिळवलंय, तुम्ही सुद्धा मिळवू शकता. कदाचित तुम्ही कलेक्टर झाला नाही, तुम्ही IAS IPS झाला नाही, तुम्ही कलेक्टर झाला नसाल ही तुमची खंत असेल, पण कलेक्टर बाप होण्याचं स्वप्न तुम्ही पूर्ण करू शकता. चांगलं मुलांना शिक्षण द्या, चांगलं स्पर्धात्मक ज्ञान द्या, त्यांना शहराला पाठवा किंवा त्यांच्यावर लक्ष ठेवा, त्यांच्यासाठी तुम्ही शहरात या, काहीही करा. आणि मुलांना तुम्ही सुद्धा वेळ पडली तर आई वडिलांच्या कष्टाचं एकदा दररोज मूल्यमापन करा. शहरात तुम्ही शिकायला आलाय, ते बिचारे तिथं काबाड कष्ट करतात म्हणून इथं येऊन थिल्लरपणा करण्यापेक्षा तुम्ही बिरोदेवासारखे व्हा. तुम्ही सुद्धा बिरोदेव सिद्धप्पा ढोणेसारखं IPS अधिकारी असेल, IAS अधिकारी असेल, UPSC असेल किंवा MPSC असेल, कुठलंही करिअर निवडा, पण तुम्ही यश मिळवा. तुम्ही बिरोदेव सारखे व्हा. श्रीमंताच्या घरचं पोरग यशस्वी होणं, पास होणं याला मी आनंद मानत नाही, पण गरीबाचं पोरग साहेब होणं ही फार मोठी गोष्ट आहे. गरीबाचं पोरग सहजासहजी साहेब होऊ शकत नाही, त्याच्याकडे तेवढा मार्ग नसतो, त्याला तेवढी संधी नसते, तो संधीचं सोनं करू शकत नाही. या निमित्तानं प्रत्येकाने आदर्श घ्यावा एवढीच माफक अपेक्षा आहे. कारण काबड कष्टातून, संघर्षातून, कष्टातून, घामाच्या आणि पोट पाठीला चिटकल्यानंतरच क्रांतीचं स्वप्न पाहू शकतो, यश मिळवण्याचं सुख अनुभवू शकतो. ते बिरोदेवनी त्या ठिकाणी मिळवलंय. बिरोदेवा, तमाम महाराष्ट्राच्या वतीनं तुमचं मनपूर्वक अभिनंदन. हा संतोष शिंदे लवकरच अख्खी संभाजी ब्रिगेडची टीम घेऊन तुम्हाला भेटायला आल्याशिवाय राहणार नाही, कारण आमचा एक बांधव आज यशस्वी झालाय आणि साहेब होणार आहे, त्याचं अभिनंदन केलंच पाहिजे. परत एकदा अभिनंदन सर्वांना. सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. विनंती एवढीच आहे की व्हिडिओ जास्तीत जास्त पाठवा, बिरुदेव लोकांना कळू द्या, कारण बिरुदेवाच्या विचारांमध्ये प्रचंड ताकद आहे. धन्यवाद.